ड्युटी आहे? हो, ऑन ड्युटीचे. अरे बाबा.
होत आहे. त्या अनुषंगाने दरवर्षीप्रमाणे महापालिकेनं विसर्जनाची व्यवस्था केलेली आहे. त्यामध्ये कृत्रिम तलावाची व्यवस्था, त्यासोबत संकलन केंद्र, ज्या ठिकाणी विसर्जन होत आहे त्या ठिकाणी दिवाबत्तीची व्यवस्था, CCTVची व्यवस्था, मिरवणूक मार्गावरतील खड्डे हे सर्व बुजवलेले आहेत. अशा पद्धतीनं करत असताना यावर्षीच्या गणेशोत्सवाचं उद्दिष्ट वैशिष्ट्य म्हणजे आपण पर्यावरणपूरक गणपती करण्याचे माननीय शासनाच्या निर्देशानुसार ठरवलेलं आहे. त्या अनुषंगाने आपले आत्ताच आमदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे 5 कृत्रिम तलाव मोठ्या गणेश मंडळासाठी आहेत आणि प्रत्येक झोनमध्ये 2-2 अशा पद्धतीनं टब ही आपण व्यवस्था केली आहे. त्यासोबतच संकलन केंद्राची व्यवस्था केलेली आहे. सार्वजनिक गणेश मंडळासाठी झरी या ठिकाणचं आणि पुयनी या ठिकाणच्या ज्या कृत्रिम खदानी आहेत त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था केलेली आहे. योग्य त्या साईजचे क्रेन्स आणि त्या ठिकाणी इतर व्यवस्था, त्यासोबतच जवळपास 350 जीवरक्षक हे आपले नागरिकांच्या आणि गणेश मंडळांच्या सुरक्षेसाठी तैनात करण्यात आलेले आहेत. अशा पद्धतीनं महापालिकेनं पूर्ण तयारी केलेली आहे. नागरिकांनीही पर्यावरणपूरक गणपतीच्या दृष्टिकोनातून नदीमध्ये विसर्जन करण्याचा आग्रह न करता महापालिकेनं केलेल्या कृत्रिम तलावाचा उपयोग करावा आणि यावर्षीचा गणेशोत्सव हा आनंदात आणि उत्साहात कोणताही गालबोट न लागता साजरा करावा असं मी याद्वारे आवाहन करत आहे.
3 ठिकाणी नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये पाहणी केली. आज 10वा दिवस आहे. उद्या विसर्जन गणपती बाप्पाचं आहे. त्यानिमित्ताने सर्व भक्त लोकांनी आगमन झाल्यानंतर गणेश महोत्सव आनंद उत्सव साजरा केला. त्यानिमित्ताने मी शुभेच्छा देतो आणि सांगू इच्छितो की आज 3 ठिकाणी पाहणी केली. सांगवी आसना, तसेच पासदगाव आसना, तसेच पुयनी येथे तलाव इथे सुद्धा पाहणी केली. काय नियोजन आहे, लाईटचं नियोजन आहे की नाही, तसंच खड्डे वगैरे कुठं आहेत काय, गणपती बाप्पाला आगमन म्हणजे विसर्जन करताना कुठं गालबोट लागू नये. आज या ठिकाणी किरण किती आहेत, तसेच किरण या ठिकाणी पुण्याला 6 किरण आहेत आणि ट्रापेसुद्धा 6 आहेत, तसेच 3 शिफ्ट आहेत. मला सगळे मंडळ गणेश मंडळाला सांगायचं विनंती करायची की शिवाजीनगरपासून सगळ्यांनी आवाहन करतो की मी या पुयनी येथे 12 फुटी गणपती इकडे विसर्जनला चांगली व्यवस्था नियोजन लावलेलं आहे. आपण इकडं या नियोजनाबाबत चांगलं नियोजन आहे, तुम्ही इथं विसर्जन करू.